नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, एकच उदाहरण मी तुमच्यासमोर दोन वेळा लिहिलंय बघा. हे उदाहरण दोन वेगवेगळ्या पद्धतीने मी सोडवणार आहे मित्रांनो, आणि दोन्ही पद्धतीने सोडवल्यानंतर नेमकी चूक आपली कुठे होते हे तुमच्या लक्षात आणून देतोय मी. तर चला पहिली पद्धतीने सोडूया. करणी चिन्हामध्ये 6 अधिक करणी चिन्हामध्ये 6 हे कंस आहे, कंसाचा वर्ग 2 आहे, बरोबर. याचा विचार जर केला तर तुम्हाला हे सूत्र एक आठवेल बघा, नित्य समानतेचं, ए अधिक बी कंसाचा वर्ग, सेम त्याच टाईपचं उदाहरण आहे. अशा पद्धतीने असल्यानंतर याचा विस्तार कसा होतो, तर पहिल्या पदाचा वर्ग होतो अधिक पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट होते, म्हणजे 2ab होईल आणि शेवटच्या पदाचा वर्ग. अशा पद्धतीने या नित्य समीकरणाचा विस्तार होत असतो. याच विस्ताराचा उपयोग करून आपण हे उदाहरण सोडू. ही होईल मित्रांनो पहिली पद्धत, पहिल्या पदाचा वर्ग. आता इथं पहिलं पद आहे करणी चिन्हात 6 आणि दुसरं पद आहे करणी चिन्हात 6. पहिल्या पदाचा वर्ग करणी चिन्हात 6 त्याचा वर्ग, बरोबर. त्यानंतर पहिले पद गुणिले दुसरे पद त्याची दुप्पट, मग पहिले पद गुणिले दुसरे पद बघा 6 करणी चिन्हात 6 गुणिले करणी चिन्हात 6 याचा गुणाकार काय येतो, करणी चिन्हात 6 गुणिले करणी चिन्हात 6, तर याचा गुणाकार येईल करणी चिन्हामध्ये जी संख्या असते तिचा गुणाकार होतो 6 6 36, आणि करणी चिन्हाच्या बाहेर जी संख्या असते ती दिसत नाही म्हणून तिथं 1 आहे, तर ह्या 1चा गुणाकार होईल 1 1 1 आणि तो बाहेर नाही लिहिला तरी चालतो. दोन्ही पदांचा गुणाकार आला 36, त्याची दुप्पट करावी लागेल मित्रांनो, बरोबर. अधिक शेवटच्या पदाचा वर्ग म्हणजे करणी चिन्हात 6चा वर्ग. आता एखाद्या संख्या जर करणी चिन्हात असेल आणि तिचाही वर्ग असेल तर ही वर्ग चिन्ह आणि करणी चिन्ह आपण काढून टाकत असतो. ते कसं तुमच्या लक्षात आणून देतोच मी, पण इथंही तसंच होईल बघा, करणी चिन्ह आणि वर्ग जे आहे ते निघून जाईल. मग शिल्लक काय राहिलं तर इथं 6 शिल्लक राहिला, इथं 2 करणी चिन्हात 36, आता या 36चं वर्गमूळ 6 येईल, ते 6 आणि हे 2 याचा गुणाकार होईल 6 2 12 अधिक हे 6. आता बघा 6 6 12 12 12 24, याचं उत्तर आलं मित्रांनो 24. हे उदाहरण मी नित्य समानतेचा जो गुणधर्म आहे त्याच्या आधारे हे उदाहरण सोडवलं. आता हे पुढचं उदाहरण अजून वेगळ्या पद्धतीने सोडवतो. कसं बघा, करणी चिन्हात 6 अधिक करणी चिन्हात 6 म्हणजे करणी चिन्हात 6चा वर्ग, कारण आपल्याला एक नियम माहीत असतो, कंसातल्या संख्यांचा जर दोन्ही संख्यांचा वर्ग असेल तर कंसातल्या प्रत्येक संख्येचा वर्ग असतो, असं एक आपल्याला माहिती असतं. म्हणून आपण काय करतो, इथं करणी चिन्हात 6 आहे ना त्याचाही वर्ग आणि ह्या करणी चिन्हात 6 आहे ना त्याचाही वर्ग, म्हणजे करणी चिन्हात 6चा वर्ग अधिक करणी चिन्हात 6चा वर्ग, असं जर केलं तर हा वर्ग वर्ग निघून जाईल, हा वर्ग हा वर्ग निघून जाईल, 6 अधिक 6 बरोबर 12 हे झालं उत्तर. आता ह्या दोन्ही पद्धतीने सोडवणारे खूप सारे मित्र असतील, काही मित्र ह्या पद्धतीने सोडवतील, काही मित्र ह्या पद्धतीने सोडवतील. मग नेमकं बरोबर उत्तर कोणतं, कारण इथं उत्तर आलंय 12, इथं उत्तर आलंय 24. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये करणी चिन्हाचा अशा पद्धतीची उदाहरणं जर आली तर ती सोडवायची कशी आणि तेही अचूक, हे समजावून देण्यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुम्हाला देतोय. व्हिडिओ खूप छोटासा असेल मित्रांनो, पण खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि अशा पद्धतीचं उदाहरण सोडवताना नेमकी चूक कुठे होते हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो हे उत्तर जे आहे हे चुकीचं आहे, हे उत्तर बरोबर आहे.
तर प्रत्येक वेळी आपण ह्या हे जे नित्य समीकरण आहे याचा उपयोग करूनच अशी उदाहरणं सोडवायची का? नाही मित्रांनो, त्यासाठी ट्रिक सुद्धा आहे. तर हे झालं बेसिक, ट्रिक सुद्धा मी समजावून सांगणार आहे. काही उदाहरणं घेईन, व्यवस्थितपणे समजावून सांगेल. त्यासाठी मित्रांनो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे या टाईपची जी उदाहरणं असतात, हे एक टाईप झाला मित्रांनो, खूप सारी उदाहरणं आहे ती समजावून देतोच मित्रांनो मी. या टाईपची उदाहरणं सोडवताना तुमची आता यानंतर कधीही चूक व्हायला नको आणि ती चूक होऊ द्यायची नसेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. ती दोन्ही उदाहरणं पुन्हा एकदा तुमच्या समोर घेतो बघा मित्रांनो. करणी चिन्हात 6 अधिक करणी चिन्हात 6 त्याचा वर्ग आणि दुसरीकडे पुन्हा एकदा करणी चिन्हात 6 अधिक करणी चिन्हात 6 त्याचा वर्ग. हे उदाहरण सोडवताना नेमकी चूक कुठे होते बघा मित्रांनो. आता इथं करणी चिन्हामध्ये 6 अधिक करणी चिन्हात 6 कंसाचा वर्ग आहे. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही मित्रांनो याचं उत्तर नित्य समीकरणाच्या नुसार सुद्धा सोडवू शकता, जे मी तुम्हाला समजावून सांगितलं. पण अजून एक ट्रिक आहे ती समजावून देतो. पण त्या अगोदर चूक कुठे होते बघा. करणी चिन्हात 6 अधिक करणी चिन्हात 6, बऱ्याच मित्रांना असं वाटतं की करणी चिन्हात 6 आणि करणी चिन्हात 6 इथं कोणतीही संख्या असू द्या, ही कंसामध्ये आहे, तिचा वर्ग आहे. याचा अर्थ करणी म्हणजे पहिल्या पदाचाही वर्ग करू शकतो आपण आणि दुसऱ्या पदाचाही वर्ग करू शकतो. तर हे असं होत नाही मित्रांनो. त्याचं कारण असं होणार नाही आणि असं केलं की 12 उत्तर येतं, जे आपण आत्ताच पाहिलं. असं का होणार नाही? कारण मित्रांनो कंसामध्ये जेव्हा काही संख्या असतात आणि कंसाबाहेर एखादी संख्या असते तेव्हा आपला नियम काय सांगतो की कंस पहिल्यांदा सोडवून घ्यायचा. एकदम सोपा नियम आहे की नाही? कंस पहिल्यांदा सोडवून घ्यायचा तेव्हाच नंतर पुढची क्रिया करायची. मग कंस जर पहिल्यांदा सोडवला तर काय होईल? करणी चिन्हात 6 अधिक करणी चिन्हात 6 याची पहिल्यांदा बेरीज होईल आणि मग त्याचा वर्ग होईल, बरोबर की नाही? मग बेरीज करताना काय असतं मित्रांनो, इथं 1 आहे करणी चिन्हाच्या बाहेर, इथं सुद्धा 1 आहे. आपल्याला माहिती बेरीज करताना काय करतो आपण, करणी चिन्हाच्या बाहेर जी संख्या असते तिची बेरीज करतो फक्त आपण, आणि करणी चिन्हामध्ये जी संख्या असते ती जशी आहे तशीच लिहितो. करणी चिन्हात 6 आलं लक्षात? याचा वर्ग करायचा आहे आपल्याला. येत आहे लक्षात मित्रांनो? आता बघा, 2चा वर्ग केला तर तो 4 येतो आणि 6चा जर वर्ग केला, करणी चिन्हामध्ये 6 असलेल्या संख्येचा वर्ग करायचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे वर्ग करायचा असेल तर अशा पद्धतीने करणी चिन्ह काढून टाकतो आपण. याचा थोडासा मोकळं करून लिहितो बघा. 2 गुणिले करणी चिन्हात 6 याचा वर्ग आहे आता, बरोबर? मग 2चा वर्ग केला 4 आला आणि या करणी चिन्हात 6चा वर्ग केला तर ह्या वर्गमूळ निघून जातं आणि मग शिल्लक राहता फक्त 6 आणि 6 चौक 24. हे झालं तुमचं खरं उत्तर, जे मी तुम्हाला अगोदर नित्य समीकरण घेऊन कसा विस्तार करायचा त्यावरून समजावून सांगितलं होतं. पण ही थोडीशी आपल्या लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगतोय.
यामध्ये मित्रांनो तुम्ही काय करू शकता, इथं कंसातली क्रिया पहिल्यांदा करायची आणि मग त्याचा वर्ग करायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर गेले तर तुमचं उत्तर बरोबर येईल. या पद्धतीने तुम्ही जर गेले तर तुमचं उत्तर नक्की चुकणार म्हणजे चुकणार, कारण ही पद्धत अत्यंत चुकीची आहे. तुम्ही बेरीज न करता वर्ग करताय, इथंच तुमची खरी चूक होणार आहे. चला तर या टाईपची काही महत्त्वाची उदाहरणं आहे ती आता समजावून घेऊया आपण. पुन्हा एकदा मित्रांनो त्याच टाईपचं उदाहरण आहे, पण आता करणी चिन्हामध्ये ज्या संख्या दिल्या त्या जास्त वाढवल्या मी, बरोबर. आता इथं मात्र कोणतंही नित्य समीकरण उपयोगात येणार नाही. तर यासाठी काय करावं लागेल आणि काय करावं लागेल सांगितलं मी, वर्ग लगेच करायचा नाही, कंसातली क्रिया पहिल्यांदा करून घेतली. कंसातली क्रिया काय, बेरीज आहे ना, मग या सर्वांची बेरीज करा. बेरीज करताना तुम्हाला माहिती आहे काय करायचं असतं, या करणी चिन्हाच्या बाहेर एकही संख्या नाही तेव्हा एक असतो, बरोबर, एक असतो इथं. या एकची बेरीज करा, करणी चिन्हाच्या बाहेर बेरीज करताना करणी चिन्हाच्या बाहेर ज्या संख्या आहे त्यांची बेरीज करा. 1 1 1 1 4 आला, बरोबर. त्यानंतर करणी चिन्ह जे आहे ते तसंच तसंच मांडा, बरोबर, पण याचा दोघांचा गुणाकार असतो बरं. इथं लक्षात घ्या मित्रांनो, करणी चिन्ह सारखं असेल तेव्हाच बेरीज करता येते, हेही महत्त्वाचं लक्षात असू द्या. करणी चिन्हामध्ये 5 इथंही आहे, इथंही करणी चिन्हात 5 आहे, इथंही करणी चिन्हात 5 आहे, इथंही करणी चिन्हात 5 आहे. ज्यावेळेस करणी चिन्ह सर्वांचं सारखं असेल आणि बेरीज करायची असेल तेव्हा फक्त करणी चिन्हातल्या बाहेरच्या संख्यांची बेरीज करा आणि करणी चिन्ह जसंही तसंच ठेवा. त्याचा वर्ग आहे, हा हे वर्ग पुन्हा इथं घेतला. आता बघा इथं गुणाकारात आहे की नाही. आता तुम्ही म्हणाल इथं मग पहिल्यांदा गुणाकार करून घ्या. नाही मित्रांनो, कंसामधील क्रिया जर गुणाकाराची जर असली तर मग मात्र तुम्ही प्रत्येक पदाचा वर्ग केला तर काही अडचण नाही. पण कंसातली प्रत्येक क्रिया जर ही बेरजेची असली किंवा वजाबाकीची असली मग मात्र पहिल्यांदा कंसातली क्रिया करून घ्यावी लागते. 4चा वर्ग 4 चौक 16 गुणिले 5चा वर्ग काय होईल तर हे करणी चिन्ह निघून जाईल, 5 तसाच राहील, 16 पंचे 80 हे झालं उत्तर. आता तो अजून एक महत्त्वाचं, इथं करणी चिन्ह निघून कसं जातं ते सांगतो बघा. करणी चिन्हात 5चा वर्ग करायचा आहे आणि मी तुम्हाला काय सांगितले, करणी चिन्ह काढून टाका आणि 5 शिल्लक राहतो. कसा बघा, करणी चिन्हात 5चा वर्ग करायचा आहे ना, मग करणी चिन्ह तसंच ठेवा आणि वर्ग करा 25 झाला. आता करणी चिन्हामध्ये 25 आहे त्याचं वर्गमूळ काढलं तर उत्तर येईल 5. मग त्यापेक्षा आपण असं करू शकतो ना, कंसाचा वर्ग आहे ना तर हे करणी चिन्ह काढून टाका, आला उत्तर 5, अशा पद्धतीने. मग हे करत बसण्यापेक्षा हे सोपं, करणी चिन्ह निघून जातं. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 80. तर आता लक्षात आलं मित्रांनो, अशा टाईपचं कसंही उदाहरण आलं तर पहिल्यांदा काय करायची, बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा, गुणाकार असेल मग मात्र तुम्ही डायरेक्ट वर्ग केले तरी चालतील. पण वर्ग इथं बेरीज आणि वजाबाकी असताना वर्ग करण्याच्या अगोदर तुम्हाला कंसातली क्रिया पहिल्यांदा करावं लागेल. बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी. अजून थोडंसं वेगळं उदाहरण आहे तेही समजावून देतो, म्हणजे तुमचा व्यवस्थित सराव देखील होईल. आणि व्हिडिओच्या शेवटी जाता जाता एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देणार आहे मी.
त्याचं उत्तर बरोबर येतं की नाही हे तुम्ही स्वतःही चेक करायचं आहे. तर चला पुढचं उदाहरण समजावून देतो. दोन उदाहरणं पुन्हा एकदा सरावासाठी घेतली मित्रांनो मी. इथं बघा, करणी चिन्हात 2 अधिक करणी चिन्हात 2 वजा करणी चिन्हात 2. काय सांगितलं मी, बेरीज आणि वजाबाकी जर असेल तर कंसातली क्रिया पहिल्यांदा करा, नंतर वर्ग करा. इथं काय करा मित्रांनो, पहिल्यांदा बेरीज करावी लागेल, नंतर वजाबाकी करू. जी क्रिया पहिल्यांदा आली ती पहिल्यांदा, नंतर उरलेली क्रिया. करणी चिन्हात 2 आणि करणी चिन्हात 2 याचं उत्तर येईल मित्रांनो 2 करणी चिन्हात 2. इथं गुणाकार आहे, बरोबर. हे कसं आलं, इथं 1 आहे, इथं 1 आहे, 1 आणि 1 2 झाले. करणी चिन्ह सारखं होतं म्हणून तसंच ठेवलं. करणी चिन्ह जर सारखं नसेल तर मग मात्र बेरीज करता येत नाही बरं, ते तसंच राहील. इथं करणी चिन्ह सारखं आहे म्हणून बेरीज करता आली, करणी चिन्ह जसं तसं ठेवलं आणि करणी चिन्हाच्या बाहेर जी संख्या आहे ती इथं लिहून घेतली. तुम्ही म्हणाल करणी चिन्हाच्या बाहेर तर संख्याच नव्हती, तर लक्षात ठेवा करणी चिन्हाच्या बाहेर जेव्हा संख्या नसते तेव्हा लक्षात ठेवायचं तिथं 1 असतो. तर 1 1 2 झाला आणि करणी चिन्ह जसं तसं वजा करणी चिन्हात 2 याचा वर्ग आहे. आलं लक्षात? आता काय करायचं मित्रांनो, इथं जरी गुणाकार असला तरी आपण हा गुणाकार सध्या आपण लक्षात ठेवणार नाही. आता याची आणि याची वजाबाकी करायची आहे, बरोबर. आता बघा वजाबाकी करताना करणी चिन्हाच्या बाहेर 2 आहे, करणी चिन्ह दोघांचं समान आहे, वजाबाकी करता येईल. करणी चिन्हाच्या बाहेर इथं 2 आहे, इथं 1 आहे, दोनातून 1 गेला, 1 राहिला, तो लिहितच नाही आपण. करणी चिन्हात 2 एवढं शिल्लक राहिलं, बरोबर. असं राहिलं शिल्लक, करणी चिन्हात 2 हे तसे तसे राहिले, इथं मात्र 1 राहिला, कारण दोनातून 1 गेला 1 राहिला, तो आपण लिहितच नाही, बरोबर. याचा वर्ग आहे. आणि तुम्हाला सांगितलं मी आत्ताच, करणी चिन्हातल्या संख्येचा वर्ग जर असेल तर करणी चिन्ह आणि वर्ग काढून टाका, जे उत्तर राहील ते तुमचं उत्तर. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवणं खूप सोपं आहे. ज्या मित्रांना हे उदाहरण कसं सोडवायचं हे माहीत नसेल ना मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर जर त्यांना समजलं असेल की हे उदाहरण कसं सोडवायचं, तर मला त्यातच आनंद आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी मेहनत वाया जाते मित्रांनो माझी, परंतु प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला थोडा काही ना काही जरी फायदा होत असेल तर मला त्यामध्ये खूप मोठा आनंद आहे मित्रांनो. या टाईपचं उदाहरण सोडवताना तुमच्याकडून नकळत का होईना चूक व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ दिला तुम्हाला. हा व्हिडिओ देताना हे उदाहरण मी शेवटी तुम्हाला देतोय. करणी चिन्हात 7 अधिक करणी चिन्हात 7 वजा करणी चिन्हात 7 कंसाचा वर्ग, हे उदाहरण तुम्ही स्वतः सोडवायचं मित्रांनो, आणि याचं उत्तर असणार आहे 7. तुमचं उत्तर बरोबर येतंय का चेक करा. ज्या मित्रांना या टाईपची उदाहरणं सोडवता येत असतील त्यांनी समजून चला की हा व्हिडिओ आपल्या सरावासाठी होता. ज्यांना समजत नसेल की हे उदाहरण कसं सोडवायचं त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप फायद्याचा असणार आहे अशी मी आशा करतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमचा प्रतिसाद सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचा नाही मित्रांनो. ज्या मित्रांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो, त्या सर्व मित्रांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना जर गरजेचा असेल तर तुमच्या 5 मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गणितासंबंधी एखादा महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो प्रश्न तुम्हाला समजत नसेल कसा सोडवायचा तर तो प्रश्न सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचा नाही मित्रांनो. एक व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांवर आधारित देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ सुद्धा लवकरच तुम्हाला देईल. तर चला मित्रांनो, गणिताचा खूप सारा सराव करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटूया गणिताच्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.